सर, दिव्यांगासाठी मोफत कृत्रिम अवयव सहाय्यभूत योजनेसाठी मोजमाप शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे, याबद्दल माहिती द्या सर.
जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन आणि अलिम्को, त्याचप्रमाणे स्थानिक जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नांदेड, राजस्थानी एज्युकेशन सोसायटी आणि महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेवीस व चोवीस रोजी नांदेड येथील मगनपुरा भागातील आर आर मालपाणी मतिमंद विद्यालय येथे दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव, साहाय्यभूत साधने व संसाधने वितरणाच्या पूर्वीचं मोजमाप शिबिर आपण दिनांक तेवीस व चोवीस जुलै रोजी इथे आयोजित केलेलं आहे. त्या तारखेला दिव्यांगांशी संबंधित सर्व तज्ज्ञ मंडळी, अलिम्कोची तज्ज्ञ मंडळी इथे येणार आहे आणि दिव्यांगांचं मोजमाप असेसमेंट शिबिर आपण तेवीस आणि चोवीसला घेत आहोत. दिव्यांगांना कसल्या प्रकारच्या साधनांची गरज आहे याचा आढावा घेतला जाणार आहे. म्हणजे कोणाला मोटराईज ट्रायसिकल लागणार असेल, कोणाला व्हीलचेअर लागणार असेल, कोणाला तीन चाकी सायकल लागणार असेल, कोणाला स्मार्ट केन असेल, कोणाला स्मार्ट मोबाईल फोनची गरज असेल, रोलेटर असेल, क्रचेस असतील, असे सर्व साधने व संसाधने जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं इथं घेतलं जाणार आहे. तर या माध्यमातून माझी सर्व दिव्यांग बांधवांना अशी विनंती आहे की त्यांनी मोजमाप शिबिरासाठी यावं आणि आपलं मोजमाप इथं करून घ्यावं. त्याचप्रमाणे मला एक इथं दिव्यांग बांधवांना असं सांगायचं देखील आहे की या तीन वर्षात जर दिव्यांगांनी अलिम्को किंवा तत्सम शासकीय यंत्रणेमार्फत जर लाभ घेतलेला असेल, मोटराईज ट्रायसिकल सोडून बाकीचे जे साधन आहेत त्यांचा लाभ घेतलेला असेल, तर असे दिव्यांग लाभार्थी या शिबिराकरता पात्र ठरणार नाहीत. त्यांनी कृपया जर या तीन वर्षात जर त्यांचा लाभ घेतला असेल तर त्यांनी कृपया आपला त्रास टाळावा. इथे येऊन विनाकारण स्वतःला त्रास होईल असं त्यांनी करू नये अशी माझी त्यांना नम्रतेची विनंती आहे. आणि सर्व दिव्यांग संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन आहे की या प्रकारची माहिती आपण आपल्या संपर्कात असलेल्या दिव्यांगांपर्यंत पोहोचवावी आणि मोटराईज ट्रायसिकलसाठी मागील पाच वर्षात जर लाभ घेतलेला नसेल शासनाकडून किंवा अलिम्कोकडून किंवा तत्सम यंत्रणेकडून, तर ते विद्यार्थीसुद्धा, ते लाभार्थीसुद्धा मोटराईज ट्रायसिकलसाठी पात्र ठरणार नाहीत. तेव्हा माझी या माध्यमातून आवाहन आहे, स्वतःचा त्रास टाळावा. संयोजकांना काहीही आपण आलात तर संयोजकांना काही आपली अडचण होणार नाही, मात्र आपल्याला त्रास होऊ नये हीच आमची अपेक्षा आहे. तेव्हा आपण भरपूर संख्येमध्ये या माध्यमाचा प्रचार आणि प्रसार करावा आणि आवश्यकतेनुसार इथं देऊ के देऊ जाणारं सामान जे आहे, साहित्य जे आहे ते आपण उपलब्ध करून घ्यावं. धन्यवाद.